उणे पुरे मिळालेले पासष्ट वर्षांचे आयुष्य, त्यात तीस वर्ष शिक्षणात आणि एकोणीसशे शेहेचाळीस नंतरचा काळ दिल्लीत व्यस्त राहिलेला. अवघी पंचवीस वर्ष मिळाली बाबासाहेबांना चळवळ आणि लेखनाला, त्यात तब्येतीची अजिबात साथ नाही. इतक्या थोड्या काळात हा माणूस नियतकालिके चालवतो, तेवीस ग्रंथ लिहितो, शेकडो लेख लिहून भाषणे करत राहतो. मनुस्मृती दहन, चवदार तळे, काळाराम मंदिर आंदोलन, शिक्षण संस्था स्थापना, राजकीय पक्ष स्थापन करून निवडणुका, गोलमेज परिषद आणि हजारो मैलांचा प्रवास. वाचन लेखनावरची पकड सुटू न देता हे सारे सारे कसे जमवले असेल बाबासाहेब, याचा हिशोब लागत नाही. आजच्या नेत्यांसारखे विमान हेलिकॉप्टर हाताशी नाही, मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडियामधून पोहोचणे नाही, की अनुयायांना संदेश द्यायला व्हॉट्सअप नाही, की बोलायला फोन नाही. खडबडीत रस्ते आणि रेल्वेतून गाव कुसाबाहेरच्या त्या not reachable वस्त्या वस्त्यांवर कसे वेगाने पोहोचले असतील बाबासाहेब, कसे पोहोचत असतील त्यांचे संदेश आंदोलनाचे, खेडी सोडण्याचे आणि पोरांना शिकवण्याचे. पुन्हा ज्यांच्याशी संवाद करायचा ती सारी माणसे टेक्नोसॉवी नसणारी, फाटकी, निरक्षर, अन्यायाने पिचलेली, बेधरलेली. त्यांना समजेल अशा भाषेत हा पदवी घेतलेला कायदे पंडित कोणत्या सुगम भाषेत बोलत असेल की ज्या शब्दांनी गावच्या पाटलासमोर नजर वर न करणारी माणसे थेट व्यवस्थेची गचांडी पकडू शकली. न बघितलेल्या या माणसावर कशी श्रद्धा निर्माण झाली असेल त्या खेड्या पाड्यातील माणसांची. नुसत्या टाइम मॅनेजमेंटसाठी तुमचा अभ्यास करायला हवा बाबासाहेब, आणि माणसांपर्यंत पोहोचण्यासाठी वापरलेल्या तुमच्या पद्धती समजून घ्यायला हव्यात. कारण आज सगळी साधने हाताशी असूनही आम्ही गाव कुसाबाहेरच्या माणसांपासून अनरिचेबल आहोत, कोसो दूर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि मुख्य म्हणजे सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला सर्वात प्रथम मिळण्यासाठी. धन्यवाद.